हे आमचे भौमितिक प परसबाग आहे.
छान छान. हा नमस्कार.
नमस्कार सर हे रेष आहे इजात गोबी लावून आहे.
काय रे? हं. गोबी लावून आहे. हां उपयोग काय रे गोबीचा?
उपयोग
हो.
भाजी खावासाठी.
गुड. छान छान छान. हां? काय रे?
सर हे लघु कोण आहे काट कोण आहे हिच्यामध्ये नाही का मुळे लावला.
हं. मुळा मुळा कशासाठी आपण वापरतो रे?
भाजी वर खावाले.
भाजी बनवतो. अजून?
हम्म.
जेवणासोबतच आपण करत असतो. करतो की नाही?
हम्म.
हां? हां.
तर सर
नमस्ते.
हे आहे चौक आयात याच्यामध्ये आम्ही सांबार टाकलो आहोत.
हां. अच्छा अच्छा. सांबार. बढिया टाकले रे. हं? छान दिसतंय सांबार. हां? छान छान.
नमस्कार सर.
नमस्ते.
हा हा चौरस आहे.
हां.
याच्यात याच्यात मेथी टाकून आहे त्याच्या बाजूले गाजर लावून आहे.
गुड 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 गुड. गाजर आपण अं, जेवणामध्ये उपयोगात आणतो की नाही रे? आणतो ना?
हलवा बनवून
हा हलवा बनवून खातो नाही का? गुड छान.
सर हा वर्तुळ आहे याच्यामध्ये माठभाजी टाकून
नमस्कार बेटा. हां. माठ भाजी पूर्ण भाजीपाला आपण भाजीपाला कुठं उपयोगात आणत असतो?
शालेय उपयोग.
हां शाळेत म्हणजे शाळेमध्ये उपयोग आणता नाही का? शालेय पोषण आहारामध्ये उपयोगात आणता तुम्ही हां? हां तर मिळते ना? शालेय पोषण आहारामध्ये व्यवस्थित? गुड छान.
सर
नमस्ते.
हा हा चवरी आहे टमाटर आहे काकडी आहे.
हां हां. हो का? हां, बढिया. छान लावले रे तुम्ही. सुंदर केले बहुत बढिया केले तुम्ही. छान वाटतंय.
नमस्कार सर.
नमस्ते.
हा त्रिकोण आहे.
हां.
हा शालेय पोषणमध्ये पालक लावून आहे.
हं. हां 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 हां. पालक लावला आहे?
हो.
अजून यायचं आहे नाही का? येऊन जाईल बढिया. छान छान. हं, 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 हं.
आपण जास्त झाला होता तर भाजी बनवलं पण अजून विकलं पण.
अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे काही हरकत नमस्ते.
नमस्कार सर. या षटकोन आहे षटकोन मध्ये कांदे लावून आहे.
कांदे लावले आहे? हां दररोज आपण अं, भाजीपाल्यामध्ये खान कांद्याचा उपयोग आणतो की नाही आणत?
आणतो.
आणते ना? तुम्ही आणता का नाही?
हो.
कशासाठी रे?
फोडणी देण्यासाठी.
कशासाठी रे सांग ना.
फोडणी देण्यासाठी.
हा फोडणी देण्यासाठी कांद्याची.
खाण्यासाठी म्हणून. ठीक आहे छान छान.
थांब थांब सरांनी जाऊ दे.
मग चल तुम्ही चल. चला रांगेत बहुत सुंदर आहे. चला हो मॅडम. चला ना.